अकोल्यात एका सार्वजनिक कार्यक्रमात महाराष्ट्र सरकारचे मंत्री संजय शिरसाठ यांनी वादग्रस्त वक्तव्य करून नवीन वादाला तोंड फोडलंय. सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहासाठी निधी मागितला असं त्यांनी म्हटलं. 5, 10, 15 कोटी मागा, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय. या वक्तव्यावर आता टीकेची झोड उठली आहे. व्यासपीठावर त्यावेळी भाजप आमदार हरीश पिंपळे, राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी आणि काँग्रेसचे साजिद खान हे देखील उपस्थित होते. सार्वजनिक मंचावर मंत्री शिरसाट यांचा असा गैरजबाबदारपणा कितपत योग्य आहे असा सवाल नागरिकांकडून विचारला जातोय. राजकीय वर्तुळात आता या वक्तव्यावरून चांगलाच वादंग पेटण्याची शक्यता आहे.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट. आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं? फक्त वापरायचं कसा? भीमा कोरेगावला गेलो, पाहिलं का भीमा कोरेगावला?